स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आपण आज लिंग या घटकाबद्दल माहिती पाहणार आहोत. यातील पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक 1 ते 5साठी खालील प्रत्येक शब्दगटातील पुल्लिंगी शब्द ओळखा. पुल्लिंगी शब्द ओळखायचा म्हणजे आपल्याला एखाद्या शब्दाचे लिंग ओळखायचे असेल तर दिलेल्या शब्दांना तो, ती, ते लावून पाहायचं असतं आणि त्यावरून आपण दिलेल्या शब्दाचे लिंग ओळखायचे असते. आपण यातील पर्याय वाचूया. दूध, भाजी, भात, वरण या शब्दांना आपण तो, ती, ते लावून पाहूया. ते दूध, ती भाजी, तो भात, ते वरण. तर ज्या ठिकाणी तो हा शब्द करेक्ट बसतो तो शब्द पुल्लिंगी असतो. तो भात म्हणजे पर्याय क्रमांक 3, भात हा शब्द पुल्लिंगी आहे. दुसऱ्या प्रश्नामध्ये पाहूया, सावली ती सावली, मासा तो मासा, मेणबत्ती ती मेणबत्ती, चांदणी ती चांदणी. तर तो हा शब्द मासा या शब्दाला लागतो, म्हणून मासा हा पुल्लिंगी शब्द आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तिसऱ्या प्रश्नातील शब्द आहेत चांदोबा तो चांदोबा, पृथ्वी ती पृथ्वी, शाळा ती शाळा, काठी ती काठी. तर तो कुठं लागलाय? चांदोबा. तो चांदोबा म्हणजे चांदोबा हा शब्द पुल्लिंगी शब्द आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा आपल्याला कोणत्याही शब्दाचं लिंग ओळखायचं असेल तर स्पर्धा परीक्षेसाठी हे फार महत्त्वाचं आहे. आपण बऱ्याच वेळेला उत्तर बरोबर काढतो परंतु आपल्या पर्याय लक्षात येत नाही. त्यामुळे प्रत्येक शब्दासमोर अशा पद्धतीने तो, ती, ते लिहूनच ठेवायचं, म्हणजे आपण जेव्हा गोल रंगवणार आहोत तेव्हा आपलं उत्तर चुकणार नाही. बघा, आपण पुढचा प्रश्न पाहूया. इथं मी अगोदर सोडून दिलेले आहेत, फक्त मी स्पष्टीकरण सांगते. चौथा प्रश्न आहे, त्यातील शब्द आहेत आंबा, सीताफळ, पपई आणि केळी. तर याला आपण तो, ती, ते लावूया. आंबा तो आंबा, सीताफळ ते सीताफळ, पपई ती पपई, केळी हा अनेकवचनी शब्द आहे. लिंग ओळखताना दिलेल्या नामाचं नेहमी एकवचन करायचं असतं आणि मग लिंग ओळखायचं. केळीचं एकवचन होतं केळे, त्याला ते लागतं, ते केळे. मग यातील पुल्लिंगी शब्द आहे आंबा, पर्याय क्रमांक 1, म्हणून या ठिकाणी 1 नंबरचा गोल रंगवलेला आहे. पाचवा प्रश्न आहे, कात्री ती कात्री, कंपास ते कंपास, वही ती वही, कागद तो कागद. तो कागद म्हणजे पुल्लिंगी शब्द कागद हा आहे, पर्याय क्रमांक 4.
यानंतर आपला पुढचा प्रश्न आहे प्रश्न 6 ते 10साठी खालील प्रत्येक शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्द ओळखा. ज्याप्रमाणे आपण पुल्लिंगी शब्द ओळखला त्याचप्रमाणे आपण स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. सहाव्या प्रश्नामध्ये शब्द वाचूया. बैल, कैरी, झाड, फूल. याला आपण तो ती ते लावूया. बैल तो बैल, कैरी ती कैरी, झाड ते झाड, फूल ते फूल. मग यातील स्त्रीलिंगी शब्दासाठी ती जेव्हा लागतं तेव्हा तो शब्द स्त्रीलिंगी असतो. मग ती कुठे लागलंय? कैरीला. म्हणजे ती कैरी, कैरी हा स्त्रीलिंगी शब्द आहे, पर्याय क्रमांक 2. म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक 2 रंगवलेला आहे. सातव्या प्रश्नामध्ये आता मी तो ती ते लावूनच शब्द वाचेल. तो चंद्र, ते कबूतर, तो कावळा, ती भाकरी. स्त्रीलिंगी शब्द ती भाकरी, पर्याय क्रमांक 4. आठवा प्रश्न, तो कापूस, ते पुस्तक, ती शाळा, तो वारा. ती शाळा, स्त्रीलिंगी शब्द आहे शाळा, पर्याय क्रमांक 3. बदक, तो बदक, ती खिडकी, तो ससा, तो पाऊस. ती खिडकी, पर्याय क्रमांक 2. परीक्षा, ती परीक्षा, ते पाणी, ते पान, तो फळा. स्त्रीलिंगी शब्द आहे ती परीक्षा, पर्याय क्रमांक 1. यानंतर आपला पुढचा प्रश्न क्रमांक आहे 11 ते 15. खालील चित्रांचे लिंग पर्यायातून शोधा. म्हणजे आपल्याला चित्राचं नाव ओळखायचं आहे. नाव ओळखल्यानंतर त्याला तो, ती, ते लावून पाहायचं आहे आणि त्यावरून आपल्याला त्याचं नाव ओळखायचं आहे. तर हे चित्र आहे टोपली. आपण तो शब्द इथं लिहूया टोपली, आणि त्याला तो तो टोपली नसतं, ती टोपली हे करेक्ट आहे. ती म्हणजे स्त्रीलिंग असतं, तर स्त्रीलिंग पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 12वा प्रश्न आहे, चित्र आहे चाक, त्याला ते लागतं, ते चाक, ते म्हणजे नपुसकलिंग असतं, पर्याय क्रमांक 1. 13वं चित्र आहे चमचा, तो चमचा, तो म्हणजे पुल्लिंग असतं, पर्याय क्रमांक 3. त्यानंतर सायकल, ती सायकल, ती म्हणजे स्त्रीलिंग, पर्याय क्रमांक 4. पुढचं चित्र आहे पतंग, तो पतंग, तो म्हणजे पुल्लिंग, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 16 ते 18, खालील प्रत्येक शब्दगटातील नपुसकलिंगी शब्द ओळखा. या ठिकाणी हे मी अगोदर सोडवून ठेवलेलं आहे. नपुसकलिंगी शब्दासाठी ते लागतं, तर आपण दिलेल्या पर्यायामध्ये ते कशाला लागतं ते पाहूया. औषध, ते औषध, फांदी, ती फांदी, चिमणा, तो चिमणा, बैल, तो बैल. मग ते कुठं लागलंय? ते औषध, म्हणजे पर्याय क्रमांक 1.
17वा प्रश्न आहे, प्रकाश तो प्रकाश, कुंडी ती कुंडी, तलवार ती तलवार, फळ ते फळ, ते फळ. पर्याय क्रमांक 4. 18वा प्रश्न आहे, सावली ती सावली, वाघ तो वाघ, वासरू ते वासरू, रात्र ती रात्र. ते कुठं लागलंय? ते वासरू. नपुसकलिंगी शब्द येतो वासरू. पर्याय क्रमांक 3. त्यानंतर प्रश्न 19 व 20साठी आहे, खालील शब्दांचे विरुद्धलिंगी शब्द पर्यायातून शोधा. मोर, मोरला विरुद्धलिंगी शब्द असतो लांडोर, लांडोर पर्याय क्रमांक 4. लेखकला विरुद्धलिंगी शब्द असतो लेखिका, पर्याय क्रमांक 2 लेखिका.